शेतकरी मित्रांनो, एस एम गुरु योजना यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेअंतर्गत जो अठरा हप्ता या या तारखेला जमा होणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या जिल्ह्यात जमा होणार आहे. तरी शेतकरी जिल्ह्यानुसार यादीसुद्धा बघू शकता. तसेच पी एम किसान योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरूच आहे. त्यामुळं अद्यापही जो रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. केंद्र सरकारने तिसऱ्यांदा सत्ता हाती घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो सतरावा हप्ता होता तो सतरा हप्ता टाकण्यात आलेला आहे. तसेच केंद्र सरकारने तिसऱ्यांदा सत्ता हाती घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला, म्हणजे सतरावा जो हप्ता आहे तो सतरावा हप्ता त्यांनी टाकलेला आहे. आणि योजना सुरू झाल्यापासून पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजना ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक आधार बनलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्यांसाठी प्रतिवर्ष सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे थेट डीबीटी मार्फत बँक खात्यामध्ये जमा केले जातात, जेणेकरून आधारला बँक जर लिंक नसेल तर लिंक करून घ्या, जेणेकरून अठरा हप्ता पडण्यास अडचणी किंवा त्रुटीमध्ये पडणार नाही. त्यामुळे आपण काय करा तर आपण जे आधारला बँक लिंक लवकरात लवकर करून घ्या. तसेच ही योजना सुरू करण्याचा एक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून सत्ता हाती घेतल्यानंतर सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. तसेच देशातील शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा जो हप्ता आहे तो हप्ता सतरावा हप्ता टाकण्यात आलेला आहे, पण अठरावा हप्ता अद्यापही टाकण्यात आलेला नाही. तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तसेच शेतकरी अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. या हप्त्याची तारीख अजूनही घोषित झाली नाही. शेतकऱ्यांनी सरकारकडून याबद्दल जी अधिकृत माहिती आहे ती अधिकृत माहिती अद्यापही सरकारने दिलेली गेलेली नाही, पण संबंधित जे विभाग आहेत ते काम करत आहे, म्हणजे कृषी विभाग कृषी विभाग काम करत आहे. तसेच आपल्या लँड सीडिंग स्टेटस नो असेल तर येस करून घेण्यासाठी कृषी विभागामध्ये तुम्ही जाऊन तुम्ही तो प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता, त्रुटी आलेली दुरुस्त करू शकता. अत्यंत महत्त्वाची ही बातमी होती, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे त्यांचे जे दुसऱ्या टप्प्यातील जे पैसे आहेत ते पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला आले की नाही पैसे, काही त्रुटी असेल, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.